आज आपण जी गोष्ट जाणून घेणार आहोत ती गोष्ट काही काल परवाची नाही. त्या गोष्टीची सुरुवात एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीची आहे. पण त्या गोष्टीची पाळंमुळं पार हजारो वर्षांपूर्वीपर्यंत म्हणजेच अगदी पांडव काळापर्यंत पसरलेली आहेत. ती गोष्ट आहे भक्तीची, साधनेची आणि दृष्टांताची. ती गोष्ट आहे देवाची आणि देवाच्या भक्ताची. चला तर मग अधिक जाणून घेऊया नवसाला पावणाऱ्या जागृत श्री सिद्धिविनायक महागणपतीच्या या मंदिराविषयी. या गोष्टीची सुरुवात होते एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात. साधारण एकोणीसशे एकवीसच्या सुमारास विजयदुर्ग ते रेडी या दरम्यान रस्त्याची आखणी सुरू झाली. त्या काळी रस्त्याचं काम म्हणजे आजच्यासारखं यंत्रांवर अवलंबून नव्हतं. हातात कुऱ्हाड, फावडं आणि भरपूर मनुष्यबळ उभं करून रस्त्याचं काम सुरू होत असे. कोकणातील हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत समुद्राच्या खारट वाऱ्यांनी भरलेला दाभोळे गावचा हा निसर्गरम्य परिसर. गावच्या परिसरात असणाऱ्या पुरातन मंदिराशेजारून अखंड बारमाही वाहणाऱ्या ओढ्यावरून रस्ता करण्यासाठी जागा आखली गेली, कारण या ठिकाणी ओढ्याच्या दोन्ही बाजूंना प्रचंड मोठे खडक होते आणि ओढ्याच्या मध्यभागी ते एकमेकांना पूर्णपणे चिकटलेले किंवा एकत्र आलेले होते. जणू तो एक अखंड महाकाय खडक आहे असंच वाटायचं. या खडकाच्या खालून पाण्यासाठी मार्ग निर्माण झाला होता आणि त्यामुळं खालच्या बाजूला एक मोठा डोह तयार झाला होता. आख्यायिका अशी आहे की ही मूर्ती आणि डोह पांडवांनी अज्ञातवासात असताना तयार केली. मोठे खडक पोखरून तयार झालेला डोह म्हणजेच pokharbav. याच भागात रस्त्याच्या कामासाठी जंगल साफ करत असताना श्री गणेशाची मूर्ती एका खडकात उभी असलेली मिळाली. काळ पुढे सरकला, डोहातील मूर्ती सुरक्षित ठेवण्यात आली, पण मंदिर दुर्लक्षित अवस्थेत राहिलं. भक्त येत राहिले, पण पायाभूत सुविधा नव्हत्या. यानंतर आला एक महत्त्वाचा टप्पा, सन एकोणीसशे शहात्तर आणि सत्याहत्तर. दाभोळे गावातीलच एक व्यक्ती श्री बाळकृष्ण आत्माराम राऊत उर्फ श्रीधर राऊत यांची या मंदिरावर अपार श्रद्धा होती. मोठ्या भक्तिभावाने ते मंदिरात जाऊन नित्यनेमाने पूजा अर्चा करत, झाडलोट साफसफाई करत. एकदा काही प्रतिष्ठित व्यक्ती मंदिरात आल्या असताना राऊत यांनी श्रींची मूर्ती खालच्या विहिरीत पडू शकते अशी खंत त्या लोकांसमोर व्यक्त केली.
त्यावर त्या लोकांनी एकत्र येऊन छोटीशी देणगी वजा रक्कम राऊत यांना देऊ केली आणि श्रमदान, सहकार्य आणि भक्तिभाव यांच्या जोरावर राऊतांनी मूर्तीभोवती एक छोटीशी घुमटी बांधून घेतली आणि अशा प्रकारे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नवसाला पावणाऱ्या या सिद्धिविनायकाचं छोटंसं मंदिर तयार झालं. ही गोष्ट इथंच संपत नाही. दिवसामागून दिवस सरले, महिने गेले आणि वर्षही उलटली. एके रात्री श्रीधर राऊत यांना स्वप्न दृष्टांत झाला की या मंदिराच्या पायथ्याशी पांडवकालीन विहीर आहे. एक मनुष्य हातात शिवपिंडी घेऊन त्या पाण्यातून बाहेर येतो आणि आपल्या हातात ती शिवपिंडी देतो. मग सुरू झाला शोध शिवपिंडीचा. हा शोध दोन वर्ष सतत सुरू राहिला. नेमकं त्याच वेळी गणेश मंदिराच्या पायथ्याचं काम सुरू होतं. पाण्यात बरेच दगड फोडले जात होते. आश्चर्य म्हणजे शेवटी एकच दगड शिल्लक राहिला, जो वर्तुळाकार आणि पंचमुखी होता. तो दिवस होता चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव. परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या सांगण्यानुसार हजारो वर्षे पाण्याखाली असलेलं हेच ते शिवलिंग. त्याची स्थापना पाण्याजवळच करावी असं मार्गदर्शन गगनगिरी महाराजांनी केलं आणि दोन हजार तीन साली त्याची स्थापना पाण्याजवळच करण्यात आली. इथंच या पंचमुखी शिवलिंग मंदिरालगत जो बारमाही वाहता ओढा आहे त्यात एक गोकर्ण शिवलिंग सुद्धा आहे. पाण्याखाली असल्यामुळं ते चटकन दिसून येत नाही. ओढ्यातून पाण्यासोबत वाहत येणाऱ्या मातीमुळं ही पिंडी बुजून जाते, त्यामुळं ती जागा वरचेवर साफ करावी लागते. पाण्यातील या गोकर्ण शिवपिंडीच्या नेमक्या वयोमानाविषयी नक्की सांगता येत नाही. एवढं सगळं आपण जाणून घेतलं, पाहिलं आणि अनुभवलं सुद्धा. पण तरीसुद्धा एक गोष्ट मात्र बाकी राहते, ती म्हणजे देवाचा तो भक्त ज्याला दृष्टांत झाला, जो या मंदिरासाठी आयुष्यभर झटला, देवाचा तो भक्त म्हणजेच श्रीधर राऊत सध्या कुठं आहेत? सध्या मंदिरात जे पूजा अर्चा करतात ते श्रीधर राऊत यांचे ज्येष्ठ सुपुत्र विठ्ठल राऊत आहेत आणि त्यांच्याजवळ श्रीधर राऊत यांच्याविषयी चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की त्यांचे बाबा त्यांच्या घरी राऊतवाडीत असतात. राऊतवाडी ही इथं खाली गावातच आहे. वयोमानानुसार त्यांना आता देवळात येणं झेपत नाही. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, ते देवळात येत नसले म्हणून काय झालं, आम्ही घरी जाऊन त्यांचं दर्शन घेऊ, बरोबर ना? चला तर मग देवाच्या भक्ताचं दर्शन घेऊया. श्रीधर राऊत आता त्र्याण्णव वर्षांचे आहेत.
देव आणि देवाचा परमभक्त दोघांचंही दर्शन मला घडलं आणि मी भरून पावलो. आज या मंदिरात पाऊल टाकलं की निसर्गाच्या सानिध्यातलं शांत वातावरण मनाला भिडतं. आरतीच्या सुरांमध्ये मिसळलेला घंटानादाचा गजर, मन प्रसन्न करणारं गणरायाचं दर्शन, या सगळ्यामुळं भक्तांच्या मनात एक अविस्मरणीय दैवी असा अनुभव रुजतो. दरवर्षी इथं गणेश जयंती, गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरे होतात. अंगारकी संकष्टीला इथं जत्रा भरते. फुलांनी सजलेलं मंदिर, रोषणाईने उजळून निघालेलं प्रांगण आणि गावकऱ्यांचा भक्तिमय गजर या सगळ्यानं परिसर भारावून जातो. दूर दुरून भाविक येतात आणि गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात. असं हे दाभोळ्याच्या श्री सिद्धिविनायक महागणपतीचं मंदिर. एकीकडे प्राचीन वारसा तर दुसरीकडं गावकऱ्यांचा अखंड भक्तिभाव. निसर्ग, इतिहास आणि श्रद्धा यांचा संगम झालेलं हे मंदिर खरंच अद्वितीय आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही कोकणात फिरायला येता तेव्हा या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या. कारण इथला गणराय केवळ दर्शन देत नाही, तर तो भक्तांच्या हृदयात कायमचा निवास करतो.